मनमाड इंदूर रेल्वेमार्ग भूसंपादनाची चर्चा निष्फळ, शेतकऱ्यांचा विरोध कायम. नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात lokshahi Maza SP news India. Nashik Malegaon केंद्र सरकारचा बहुचर्चित प्रकल्प असलेल्या मनमाड इंदूर रेल्वेमार्गासाठी सुरू असलेली भूसंपादनाची चर्चा पुन्हा एकदा फिसकटली आहे. मालेगाव प्रांत कार्यालयात प्रशासन आणि शेतकरी यांच्यात झालेली बैठक निष्फळ ठरल्याने शेतकऱ्यांनी आपला विरोध कायम ठेवला आहे. यामुळे या रेल्वे प्रकल्पापुढील अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकी घटना काय? गेल्या सोमवारी डिसेंबर 15 रोजी शेतकऱ्यांनी मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव चौफुली येथे 2 तास रास्ता रोको आंदोलन केले होते. तहसीलदार विशाल सोनवणे यांनी संयुक्त बैठकीद्वारे तोडगा काढण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. त्या आश्वासनानुसार शुक्रवारी डिसेंबर 19 रोजी प्रांत कार्यालयात लोकशाही धडक मोर्चाचे अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली 15 गावांतील शेतकरी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यात सुमारे 3 तास चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रशासनाचा पवित्रा. यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी रवींद्र भारदे यांच्यासमोर शेतकऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शासनाने जाहीर केलेला जमिनीचा मोबदला अत्यंत अल्प असून ही शेतकऱ्यांची फसवणूक असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. शेतकऱ्यांनी काही प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. त्यामध्ये प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1 कोटी 60 लाख रुपये मोबदला मिळावा, बाधित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी आणि बळजबरीने सुरू असलेली भूसंपादन तसेच मोजणी प्रक्रिया तात्काळ थांबवावी या मागण्यांचा समावेश आहे. मात्र सध्याच्या शासकीय दराने एवढा मोबदला देणे शक्य नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा. प्रशासनाच्या भूमिकेमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला आणि चर्चेला पूर्णविराम दिला. आमचा लढा सुरूच राहील अशी ठाम भूमिका घेत शेतकऱ्यांनी आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. या प्रकल्पामुळे शेतकरी आणि प्रशासन यांच्यातील संघर्ष आता टोकाला पोहोचला आहे.
मार्ग शेतात तयार मार्ग धरीच तुम्ही काहीतरी करा, आपल्या जमिनी देवाने नाही.
सर, आम्हाला हे द्यायचं आहे.
दुसरी गोष्ट, लासलगाव आणि मालेगाव या मार्केटसाठीच हा मार्ग तयार होणार होता. लासलगावला तर तयार आहे, मग एकटा मालेगाव किती उलाढाल करणार आहे त्या 70 किलोमीटरचा मार्ग तयार करण्यासाठी? त्याच्यासाठी त्याला हायवे आहे उलाढाल करण्यासाठी, पण रेल्वे मार्ग का थोपत आहे याच्यासाठी आपल्याला विरोध करायचा.
मालेगावचा माल मनमाडला जातोच ना हो रेल्वेचा.
त्याच्यावर माझं मत मांडणं हे मूर्खपणाचं आहे तरी मांडतो. रेल्वे प्रकल्प मनमाड तर धुळेपर्यंत म्हणजे इंदूरपर्यंत होता, पण हा 45 वर्ष लोकसभेत रेंगाळलेला प्रश्न होता आणि तो प्रश्न 40 वर्ष तिथल्या सचिवांनी, तिथल्या ऑफिसरांनी हा तोट्याचा विषय असं जाहीर केलेला होता आणि तो डिक्लेअर होत नव्हता. तर नंतर एवढ्या 10 वर्षात काय झालं माहीत नाही आणि हा 70 किलोमीटरचा मनमाड ते धुळे मार्ग लादला गेला. या 70 किलोमीटरमध्ये फक्त एकच व्यापारपेठ मोठी आहे, मालेगाव. लासलगाव सुद्धा तिकडे सरळ जाता येतं आणि तो सरळ मार्ग फक्त 29 किलोमीटर तर 30 किलोमीटर लांबीचा आहे. मनमाड चाळीसगाव तयार आहे, चाळीसगाव धुळं तयार आहे. तर हा 70 किलोमीटर लागून या 7000 कुटुंबांना का उद्ध्वस्त करत आहे सरकार ते कळत नाही. याच्यासाठी माझी मागणी आहे की हा प्रकल्पच होऊ नये. आहे तो प्रकल्प पूर्वीचा मनमाड आणि चाळीसगाव, चाळीसगाव तर धुळं तयार मार्ग आहे, तर हा खटाटोप सरकारने कशासाठी करावा याला आमच्या सर्वांचा विरोध आहे. नमस्ते.
जर इथले कोटी पैसे देऊ शकतो, त्याचं मूल्यांकन काढलेलं आहे का तुम्ही? हा, बरोबर आहे की नाही? काढलेलं आहे का? चंदनच्या झाडाचं मूल्यांकन काढलेलं आहे का? समृद्धी महामार्गाला जो चंदन गेलाय आपलं याच्यामध्ये, त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही? इतके कोटी पैसे दिले तुम्ही शेतकऱ्याला, त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही? अहो पण मग तुम्ही नाही केलं ना, ठीक आहे, तुम्ही नाही केलं, पण त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही? त्याच्यामुळं आमची जेवढी जमीन रेल्वे बाधित मध्ये जाते, आम्हाला चंदन लावायचंय आणि त्या चंदनचेच रेडी रेटचे पैसे द्यायचे तुम्हाला. आणि एक आपल्यावर गुन्हाही दाखल आहे, काहीही आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण जलमन आंदोलन करू, मान्य आहे तुमले? बस.
साहेबराव विश्वास प्रकाश. तर आमचं तिथे क्षेत्रामध्ये 4000 डाळिंब लागवड केलेली आहे मी. तर तो जो आपला प्रकल्प आहे तो सेंटरमधनं जातोय पूर्ण. मी 2013 पासून झाड लावलेले आहेत, आता परत नवीन लागवड केलेली आहे मागच्या वर्षी. आणि ते जे आपण फुलकर योजनेमध्ये ते ऑनलाईन पण अधिकारी आपलं कृषी अधिकारी सहाय्यक त्यांच्याकडे पण नोंद आहे. त्याच्यानंतर जे आपण प्रति झाड मोबदला कसे कसे देणार आहेत, कशा पद्धतीने देणार आहेत, फळबाग जसं मोसंबी, डाळिंब, पेरू यांचे आंबा यांचा मोबदला जोपर्यंत एकरी आपलं प्रति झाड 1 लाख रुपयापर्यंत मोबदला देत नाही तोपर्यंत त्या झाडांना आम्ही हात लावू देणार नाही. जर तुम्ही चंदनाच्या झाडाला 16 कोटी रुपये देऊ शकता तर मग हे फळबाग तर दरवर्षी आपल्याला फळं देते, त्याचा मोबदला मोठाच पाहिजे. तोपर्यंत आम्ही त्यांना हात लावू देणार नाही. आणि जोपर्यंत आपल्या जमिनीचा मोबदला योग्य पद्धतीने भेटत नाही, अधिकारी कृपा करून अधिकारी पाठवू नका. धन्यवाद.
जर इथले कोटी पैसे देऊ शकतो, त्याचं मूल्यांकन काढलेलं आहे का तुम्ही? हा, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
काढलेलं आहे का? चंदनच्या झाडाचं मूल्यांकन काढलेलं आहे का? समृद्धी महामार्गाला जो चंदन गेलाय आपलं याच्यामध्ये, त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही? इतके कोटी पैसे दिले तुम्ही शेतकऱ्याला, त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही? अहो पण मग तुम्ही नाही केलं ना, ठीक आहे, तुम्ही नाही केलं, पण त्याचं मूल्यांकन काढलंय का तुम्ही?
16 कोटी दिले ना सर.
त्याच्यामुळं आमची जेवढी जमीन रेल्वे बाधित मध्ये जाते, आम्हाला चंदन लावायचंय आणि त्या चंदनच्याच रेडी रेटचे पैसे द्यायचे तुम्हाला. आणि एक आपल्यावर गुन्हाही दाखल आहे, काहीही आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण जलमन आंदोलन करू, मान्य आहे तुमले? बस.
हे फक्त जमिनी आकवार करून रेंची रेल्वे लाईन काढून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून देणार आहे, तुम्हाला हे मी सांगतो.
हा, हे तर बरोबरच आहे.
हे बरोबर आहे.
आम्हाला प्रोजेक्ट मान्य नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बोला.
तुम्ही बोला, हो, तुम्ही बोला.
साहेब, कुठलाही प्रकल्प राबवताना त्याचा फायदा तोटा पाहिला जातो, परंतु साधे आम्ही एखादी एकर जमीन घेतली तर त्याच्यात पहिले विचारलं जातो की तुमच्याकडे जमीन आहे का. जर आमच्याकडे जमीन नसेल तर आम्हाला जमीन सुद्धा घेता येत नाही. तुम्ही आम्हाला डायरेक्ट भूमिहीन करता, तुम्ही काही जबाबदारी कोण केला?
कोण जबाबदारी घ्या?
सगळंच तुम्ही जर केंद्र सरकार लोटणार असाल तर मग इथे शेतकऱ्यांनी काय मरायचं का? आमच्या जोपर्यंत मन समाधान होत नाही, तुम्हाला विनंती राहील कोणी आमची शेती मोजण्यासाठी येऊ नये.
तुम्ही कुठलं प्रशासन वापरू नये, आमच्यावर जबाबदारी करू नये.
तुम्ही कायदे कानून दाखवून, कायद्याचा धाक दाखवून, गोड बोलून आम्हाला काही प्रेमात पाडू नका. आम्ही पहिलेच उपकी जायला लोक शेतच, तुम्ही आमचा काही अंत पाहू नका. कायदे कोणाच्या हितासाठी केले जातात? तुम्ही त्या पदावर बसले, कोणाच्या हितासाठी केले जातात?
सर, आजचे पण आम्ही बर्बाद झालेलो आहेत, मरायला पण तयार आहे.
अहो,
आमचं उठणं बसणं फक्त शेतीच आहे.
संसदेने आणि विधिमंडळाने कायदे नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठीच केले असतात आणि ते अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमच्यावर दिली.
तुम्ही करू शकता ना सर.
आमच्या जीवावर जर बेतत असतील त्याच्यात तुम्ही खालून प्रस्ताव पाठवा, शेतकरी त्यांची जमीन द्यायला तयार नाही, तो आमचा अधिकार आहे ना, तुमची जमीन द्यायची की नाही द्यायची आमचा आणि आम्हाला तो अधिकार आम्हाला संविधानाने, लोकशाहीने दिलेला आहे.
बस तुम्ही
तुम्ही जबरदस्तीने जागा मोजायला येऊ पण नका आणि काही त्याच्यात अनुचित प्रकार घडला तर त्याची जबाबदारी आमची राहणार नाही.
त्याची जिम्मेदारी आम्ही लढू.
विनाकारण तुम्ही शेतकऱ्यांना नक्षलवादी होण्याची तुम्ही वाट पाहू नका. उद्या जर काही कायदा सुव्यवस्था बिघडला तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. तुम्ही याची तीव्रता जोपर्यंत तुम्ही संबंधित अधिकाऱ्यापर्यंत, मंत्र्यांपर्यंत याची तीव्रता पोहोचत नाही तोपर्यंत अधिकारी, आम्हाला माहिती तुम्ही बांधलेले आहात, परंतु तुमचं एक माणुसकी म्हणून सुद्धा एक काम आहे की तिथे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, ते शेतकऱ्यांना परवडेबल नाही, शेतकरी जीव गेला तरी ते द्यायला तयार नाही, असं सुद्धा तुम्ही अहवाल तयार करा आणि ते वरती तुमच्या संबंधित वरिष्ठ अधिकारी असतील, मंत्री असतील, त्यांना तुम्ही पाठवा. आम्हाला हे मान्य नाही साहेब, हा एकदम अन्यायकारक आमच्यावर जो हा प्रकल्प लादलेला आहे तो आम्ही सहन करणार नाही. आज जर समजा ज्याच्याकडे 1 एकर जमीन आहे त्याची जमीन गेली तर भूमिहीन झाला. ते.